नमस्कार मंडळी, लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना आवडणारी आणि दोन महिने फ्रीजशिवाय टिकणारी आंबापोळी सहज सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहूया. इथे मी तीन आंबे घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. नंतर पुसून घ्यायचं आहे, त्यातला सगळा गर काढून घ्यायचा आहे. तिन्ही आंब्यांमधला गर काढून घेतलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सगळा गर घालून घ्यायचा आहे आणि याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. अगदी फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे, बिलकुल आंब्याचे चंक्स राहता कामा नये. इथे तुम्ही पाहू शकता बघा किती छान फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता एक जाड बुडाची कढई घ्यायची आहे, त्यामध्ये हा सगळा आंब्याचा पल्प घालून घ्यायचा आहे. त्याआधी हा पल्प कुठल्याही एका वाटीने तुम्ही मोजून घेऊ शकता. तर मी हा एका वाटीने मोजला तर तीन वाट्या भरलेला आहे हा पल्प. तो सगळा या कढईमध्ये घालून घेतलेला आहे. तीन वाट्या पल्प आहे म्हणून मी इथे एक वाटी साखर घेते आणि आंबा खूप गोड आहे त्यामुळे एक वाटी साखर पुरेशी आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आंबा कितपत गोड आहे आंबट आहे त्यानुसार करू कमी जास्त करू शकता. आता याला छान असं आपल्याला हलवत हलवत शिजवायचं आहे. साखरेचं प्रमाण कमी जास्त झालं तरीही काही फरक पडत नाही, व्यवस्थित आपली आंबापोळी बनते. तर याला असं हलवत हलवतच शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी घालते आहे इलायची पावडर. ही साखरेमध्ये मी बारीक करून घेतलेली होती, तिलासुद्धा मस्त मध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे बघा मिश्रण असं आपलं चटचटायला लागलेलं आहे. याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ते तळाला लागू शकतं. याला सतत असं हलवत हलवतच शिजवून घ्यायचं आहे, कंटिन्युअसली स्टर करत राहायचं आहे. एखादा मिनिट तुम्ही मध्ये थांबलात तरीही चालेल, पण लो गॅसवरती हे शिजवून घ्यायचं आहे अठरा ते वीस मिनिटं. आता एक मोठं ताट घ्यायचं आहे, त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावलं की आपली आंबापोळी सहज निघून येते. आता या ताटामध्ये आपण हे सगळं मिश्रण घालून घेऊया. एक मोठं ताट आणि एक छोटी प्लेट एवढी आंबापोळी तयार झालेली आहे आपली एवढ्या मिश्रणामध्ये, तीन आंब्यांमध्ये. तर त्यानुसार तुम्ही हा थर लावून घ्या. फार जास्त थिन किंवा खूप जास्त थिक असाही लेअर लावायचा नाहीये, अगदी मीडियम असा लेअर लावून घ्यायचा आहे. सगळीकडे सारखं आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. आणि हे सगळं असं पसरलं की याला आपण दोन दिवस उन्हामध्ये ठेवणार आहोत. माझ्या इथे पाच सहा तास ऊन येतं तेवढं पुरेसं आहे आणि इतर वेळ मी याला फॅनखाली ठेवून दिलेलं होतं. आता दोन दिवस झालेले आहेत आणि साईडच्या कडा आपण काढून घेऊया. अतिशय सोपी आणि मस्त अशी आंबापोळी तयार झाली आहे. बघा किती इझिली निघते आहे, खूप इझिली निघते आहे आणि खूप सोपी आहे, खूप टेस्टी आहे ही आंबापोळी. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा किती छान अशी ग्लेज आलेली आहे आंबापोळीवरती, तुपामुळे छान चमकते आहे. हिची आपण गुंडाळी करून घेऊया. हिला तुम्ही कुठल्याही शेपमध्ये कट करून स्टोअर करून ठेवू शकता.
हवाबंद डब्यामध्ये पाण्याचा स्पर्श न होता दोन महिने छान टिकते ही आंबापोळी. तर सगळ्यांना आवडणारी अशी ही आंबापोळी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. हे बघा किती सुंदर दिसते आहे ही आंबापोळी. जितकी छान दिसते तितकी खायला सुद्धा टेस्टी लागते. तर अशी ही आंबापोळी तयार झालेली आहे. मी तुम्हाला भेटते आता नेक्स्ट recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.